तर त्यांच्या या यशाने शनिवार कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील वडवली डोंगरीपाडा येथील कै दिलीप धर्मा शणवार यांच्या या मुली आहेत. नीलिमा दिलीप शणवार आणि मनीषा दिलीप शणवार यांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर कठोर परिश्रम घेऊन 2024मध्ये महाराष्ट्र पोलीस दलात निवड होण्याचा मान मिळवला आहे. तलासरी येथील दीप अकॅडमी या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रात नीलिमा आणि मनीषा यांनी वर्षभर कसून तयारी केली. या अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पोलीस भरतीसाठी शारीरिक आणि लेखी परीक्षेचा संपूर्ण सराव केला. तर नीलिमा हिची कोल्हापूर जिल्ह्यात तर मनीषा हिची सातारा जिल्ह्यात पोलीस दलात नियुक्ती झाली आहे. त्यांच्या या प्रवासात शनिवार कुटुंबाने देखील त्यांना मोठा आधार दिला आहे. तर वडिलांचे छत्र हरपल्यानंतरही ध्येय, जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर या दोघी बहिणींनी आज एक जणू आदर्शच निर्माण केला आहे. त्यामुळे या दोघींनी संपादन केलेल्या त्यांच्या या यशाचे संपूर्ण तलासरी तालुक्यात कौतुक केलं जात आहे.